नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी आज करणार आहे गजानन महाराजांचा नैवेद्य झुणका आणि भाकर. आज गुरुवार स्पेशल नैवेद्य करणार आहेत मी. तर चला बघूयात झुणक्या करण्याची तयारी. इथे मी कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेले आहे. आता जिरे टाकलेलं आहेत. आता कांदा टाकूयात कट केलेला, एक वाटी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा छान होऊ द्यायचा. आता लसूण जिरे मिरचीची पेस्ट टाकूयात, अर्धा चम्मच. कट केलेले चार मिरची बारीक. महाराजांचा शेगावांचा प्रसाद तर आपण नेहमी शेगावाला गेलो तो खातोच आणि आपलं मनसुद्धा भरत नाही. तर आज गुरुवार आहे आणि मी गजानन महाराजांची भक्त आहे, तर मी आज त्यांचा नैवेद्य झुणका आणि भाकर करणार आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान लागते असा झुणका. आता मी इथे लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मी लाल तिखट टाकलेलं होतं, एक चम्मच धनी पावडर टाकलेला आहे, एक चम्मच मीठ चवीपुरते. छान परतून घ्यायचं. आता टाकूयात कट केलेला टमाटर, एक वाटी टमाटर छोटे वाटी कट केलेला होता. छान टमाटर होऊ द्यायचा नरम. आता झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये दीड वाटी बेसन टाकूयात. मिक्स करून घ्यायचं छान फोडणीमध्ये एकजीव. खूप छान टेस्टी लागते असं झुणका भाकर. मिक्स करून घ्यायचं छान. आता मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. दीड माप गरम पाणी टाकते मी. छान मंद आचेवर शिजू द्यायचं आणि परतत राहायचं मध्ये मध्ये. मिक्स करून घ्यायचं छान, ढवळून घ्यायचं. आता गजानन महाराजांना प्रिय आहे हा नैवेद्य, खूप त्यांचा आवडता नैवेद्य आहे. बेसन भाकर, कांदा, हिरवी मिर्च. छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि दहा मिनिटे शिजू द्यायचं मंद आचेवर. मध्ये मध्ये परतत राहायचं, नाहीतर ते जळू शकतात. आता झालेलं आहे आपलं झुणका. कोथिंबीर टाकूयात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर करा. इथे भाकर टाकत आहेत माझ्या सासूबाई करत आहेत, मला जमत नाही भाकर तेवढी. बघा किती छान केलेली आहेत भाकर. आता आपला नैवेद्य तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत.